मामा नमस्कार.
राम राम.
कुठलं गाव?
गाव कामती.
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 कुठलं तालुका?
मोहोळ तालुक्यात.
मोहोळ तालुक्यातलं. तिथनं आलाय तुम्ही?
होय.
काय घेऊन आलाय? गाब नाही ती का?
हो, येलेत सगळे.
सगळी येलेली आहे ती. काय आहे ती खाली? लावरे बकरी आहे ती का?
बकरी आहे ती.
किती आहेत सगळी?
मेंढ्या एक 10 मेंढ्या आहेत पाहुणे.
10 मेंढ्या.
डबल पिले द्या.
डबल दोन, सगळ्याला दोन दोन आहे ती.
हा, सगळ्याला दोन दोन आहेत. तिला दोन, हिला दोन.
ती पण तुमची आहे ती का? बर.
तिला दोन आहे तिला.
कसं सांगताय किंमत?
हा.
किंमत काय सांगताय?
त्यांचे 27,000.
27,000नं.
हा.
शेवट कितीपर्यंत द्यायचं आहे?
25 पर्यंत.
25 पर्यंत. मोबाईल नंबर आहे तुमचा?
आहे का?
सांगा की.
9112679984.
त्यांच्या पैसे जाऊन सांगा.
जवळ उभं.
सांगा मोबाईल नंबर.
911267 9984.
हां. धन्यवाद.